येवल्यात खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळांचे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकारी अध्यक्ष खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त येवला येथील उपजिल्हा रुग्णालय येथे वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळांचे वाटप. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष उषाताई शिंदे, शहराध्यक्ष योगेश सोनवणे, निसार शेख, अजित शेख, अन्सार शेख, वाल्मिक सोपे, पंकज माळी, सागर पडवळ, बाळू कसबे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षा, बारामती लोकसभेच्या खासदार, कार्यसम्राट खासदार तसेच संसदरत्न पुरस्कार प्राप्त आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवस असल्याकारणाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे येवल्यातील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांसाठी फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आमच्या नेत्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून गोरगरीब लोकांची सेवा घडो ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि सुप्रियाताईंना उदंड आयुष्य लाभो ही याच निमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो.